ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी रोटरीचा स्तुत्य उपक्रम. पृथ्वीराजसिंह यादव. शिरोळ तालुकास्तरीय इयत्ता पाचवीची शिष्यवृत्ती सराव परीक्षा उत्साहात. आपल्या पाल्याची व विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता आणि गुणवत्ता वाढावी यासाठी पालक व शिक्षक जादा मार्गदर्शन करून वर्षभर धडपड करत असतो. शिष्यवृत्ती सराव परीक्षेमुळे विद्यार्थ्यांनी केलेली तयारी समजून न येणाऱ्या त्रुटी भरून निघतील. त्यामुळे विद्यार्थीसुद्धा शिष्यवृत्ती परीक्षेत जास्तीत जास्त शिरोळ तालुक्याचं नाव जिल्ह्यात करण्यासाठी प्रयत्न करतील. यासाठी Rotary Club of Heritage City Shirol यांनी सराव परीक्षा घेण्याचा स्तुत्य उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेला चालना दिली, असे प्रतिपादन युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराज जयंती व दीनबंधू दलित मित्र माजी आमदार स्वर्गीय दिनकररावजी यादव यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त मराठा क्रांती मोर्चा सेवक महाराष्ट्र आणि Rotary Club of Shirol Heritage City यांच्या संयुक्त विद्यमाने येथील पद्माराजे विद्यालयात इयत्ता पाचवीच्या वर्गाकरिता शिष्यवृत्तीच्या परीक्षेची पूर्वतयारीकरिता शिरोळ तालुकास्तरीय शिष्यवृत्ती सराव परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. परीक्षेच्या बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी पृथ्वीराजसिंह यादव हे बोलत होते. शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेतील पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती सराव परीक्षा घेण्यात आली. या स्पर्धेत सुमारे 900 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. परीक्षेतील प्रथम क्रमांक नम्रता नंदकुमार कोळी, शिरोळ, द्वितीय क्रमांक श्रावणी विकास पोवार, राजापूरवाडी, तृतीय क्रमांक शंतनू रमेश खोत, अब्दुललाट, उत्तेजनार्थ मेघा अजितकुमार आपिने, गणेशवाडी, अक्षरा युवराज घोरपडे, शिरोळ, प्रांजल दादासाहेब पाटील, अब्दुललाट, प्रज्योत प्रफुल्ल पाटील, कुरुंदवाड, संचिता गजानन खोत, शिरोळ. या सर्व विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. परीक्षेसाठी सहकार्य करणाऱ्या शिक्षकांना सन्मानपत्र देण्यात आलं. तसेच या समारंभात काखे येथील अविनाश सातवेकर यांना वृक्षमित्र पुरस्कार देऊन रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीच्या वतीनं सन्मानित करण्यात आलं. या समारंभाचे प्रमुख पाहुणे मराठा क्रांती मोर्चा सेवकचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश टेकाळे बोलताना म्हणाले की, भारताचे उद्याचे भवितव्य विद्यार्थ्यांच्या हाती आहे. भारताकडे तंत्रज्ञान असणं गरजेचं आहे. नवनवीन संशोधन करण्यासाठी प्रयत्न करावा. कौशल्य विकास करणे आवश्यक आहे. पठडीतल्या बाहेर जाऊन वेगळे मार्ग शोधा. भारताच्या तंत्रज्ञानातील पारतंत्र्य दूर करावे यासाठी विद्यार्थ्यांची गुणवत्ता व बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी अशा सराव परीक्षा होणे गरजेचे आहे.
शिरोळ पंचायत समितीच्या गट शिक्षण अधिकारी सौ भारती कोळी म्हणाल्या की, रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे कार्य उल्लेखनीय आहे. शिरोळ तालुक्यातील विद्यार्थ्यांच्यात गुणवत्ता भरपूर असून त्यांच्या बौद्धिक क्षमतेला चालना देणं गरजेचं आहे. यासाठी शिष्यवृत्ती सराव परीक्षेचं आयोजन करून गाव खेड्यातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकडे लक्ष देणे गरजेचं आहे. जिल्हा परिषदच्या शाळातच उच्च पदाचं शिक्षण घेतलं जातं. जिल्हा परिषद शाळात दर्जेदार शिक्षण दिलं जातं. प्रेरणा व स्फूर्ती देण्याचं कार्य रोटरीने केलं आहे. वृक्षमित्र अभिजित सातवेकर म्हणाले की, वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. प्रत्येकाने वाढदिवसानिमित्त एक झाड तरी लावलं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी सामाजिक कार्य करण्याची गरज आहे. प्लास्टिक मुक्तीसाठी बॉटलमध्ये कचरा संकलन करावा. सध्या मुलांच्या हाती नवा भारत घडवण्याची ताकद आहे. त्यांना प्रोत्साहित करणं महत्त्वाचं आहे. रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे प्रेसिडेंट संजय तुकाराम शिंदे यांनी स्वागत केलं. इव्हेंट चेअरमन डॉक्टर अतुल पाटील यांनी प्रास्ताविक केलं. सदस्य प्राध्यापक काशीनाथ भोसले यांनी आभार मानले. या प्रसंगी शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, अनिल ओमासे, केंद्र प्रमुख अण्णा मुंडे, रोटरी हेरिटेज सिटीचे सेक्रेटरी तुकाराम पाटील, ट्रेझरर संजय रामचंद्र शिंदे, सदस्य राहुल यादव, संजीव पुजारी, परशुराम चव्हाण, विराज यादव, चंद्रकांत भाट, उल्हास पाटील, सचिन सावंत, विवेक फल्ले, काशीनाथ भोसले, सनी सुतार, दिलीप शिरढोणे. यावेळी रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे सर्व सदस्य उपस्थित होते. शिरोळ पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या नियंत्रणाखाली rotary club of Shirol heritage city, Maratha Kranti Morcha Sevak Maharashtra, Padmaraje Vidyalaya, Yadav Parivar Shirol, Matoshri child clinic यांच्या सहकार्याने ही शिष्यवृत्ती सराव परीक्षा संपन्न झाली.